दुसरी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अलिवर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. नमस्कार मंडळीनो, माझ्या कपड्यांवरून व बोलण्यावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की मी कोण आहे. अगदी बरोबर, होय, मी गाडगे महाराज. माझ्या हातात एक फुटलेले गाडगे असते, म्हणून लोकांनी माझे नाव गाडगे बाबाच ठेवले. मित्रांनो, आज मी तुमच्याकडे काहीतरी मागायला आलो आहे. माझी एवढी इच्छा पूर्ण कराल का? अरे बाबा लो, खर्चू नका देवासाठी पैसा, तोच पैसा शिक्षणासाठी द्या रे. नको मंदिराचे करावे भर, जो हुशार विद्यार्थी असेल करावी त्याला मदत. शिक्षणाचा प्रसार करा रे गड्यांनो. नसलेले देव कुठून येणार? जगाचे कल्याण होणार तरी कधी? फक्त स्वतःचा उद्धार करा. हे तरी सांगणे माझे, हे तरी सांगणे माझे, देव नाही रे दगडात, देव नाही रे दगडात, तो आहे रे माणसात, तो आहे रे माणसात. हे तरी शोध आणि चल रे गड्या पुढे, हे तरी शोध आणि चल रे गड्या पुढे. मी आज तुम्हाला माझी कहाणी सांगण्यासाठी आलो आहे. लोक जरी मला गाडगेबाबा म्हणत असले तरी माझे खरे नाव डेबू आहे. माझे बालपण बाबाकडे गेले. एकदा आम्ही मासे पकडायला नदीवर गेले. मित्रांनी नदीत मासे पकडले व माझ्याकडे टोपलीत टाकण्यासाठी दिले. तेवढ्यात एक मासा माझ्या हातातून निसटला. तो तडफड करू लागला. मला खूप वाईट वाटले. मी तो मासा उचलला व नदीत सोडून दिला. माझी आई नेहमी म्हणायची, प्राणी मात्रांवर दया करा, त्याच्यावर प्रेम करा. मीही तेच केले, पण काय सांगू, माझ्या मित्रांनी मला खूप मारले. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्याने लहानपणापासूनच गुरे राखणे, नांगर चालविणे, शेतीवाडी करणे अशी कामे करावी लागतात. परंतु मला कामाची खूप आवड होती. गावात कोणाचे काही अडले नडले, कोठेही काय काय काम करायचे असले की मी स्वतःहून पुढे असतो. घरदाराचा त्याग करून संन्यास स्वीकार केले. तीर्थाटन अनेक ठिकाणी भ्रमण केले. वनवासात असतानाही लोकसेवेचे व्रत सोडले नाही. अनेक लोकसेवेचे व्रत सोडले नाही. अनेक कोणाला कोठेही कोणाला काही अडचण असल्यास की आपण त्याला होऊन मदत करायची आणि मदत करून कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता आपल्या वाटेत निघून जायचे. त्याला मी कीर्तन करायला त्या गावात जायचे. तेथे गेल्यावर प्रथम तो गाव झाडून स्वच्छ करीत, मग लोक पाय पडायला आले की त्यांच्या पाठीवर खराटे लागायचे. कीर्तन हेच लोकांच्या डोक्यातील घाण काढण्याचा उत्तम पर्याय आहे. गरिबांचा आणि दलितांचा उद्धार हा एकच कीर्तनाचा विषय. बाबांनो, देवळात जाऊ नका, मूर्तीची पूजा करू नका, तीर्थयात्रेला जाऊ नका, देवापुढे पैसा फळे ठेवू नका, सत्यनारायणला पूजू नका, पोथी पुराणातल्या चमत्कारावर विश्वास ठेवू नका, कोणाचा मंत्र आणि गुरुपदेश घेऊ नका, प्राण्यांची हत्या करू नका, सावकारचे कर्ज काढू नका, अडाणी राहू नका. एवढीच माझी कळकळीची विनंती तुम्हाला. धन्यवाद.